नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला फिश म्हणजे मच्छी, बांगडा, बोंबील आणि कोळंबी यांची रेसिपी मी दाखवणार आहे. मी पुलावची रेसिपी करते आहे. चला सुरुवात करूया. अद्रक लसूणची पेस्ट टाकते आहे. पेस्टला जरा चांगली परतवून घेते आहे. टाकले आहेत, त्याला मी कुटून चांगलं घेतलं आहे. आता हे कांदा चांगला परतून झालं की मी त्यामध्ये कांदा टाकते. कांदा टाकते आहे परतवण्यासाठी. आपण हा कोळंबी पुलाव करतो आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला खरपूस भाजला आहे. त्यामध्ये मी टोमॅटो पण परतवून घेते. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. आता ही लॅमिनेट केलेली कोळंबी आहे ती पण परतून घेते आहे चांगली. त्यामध्ये लाल तिखट, त्रिफळ पण घेतलं आहे, हळद, मीठ आणि चिंचेचा कोळ, कोकम हे सुद्धा घातलं आहे. कोळंबीसुद्धा चांगली फ्राय झाली आहे, परंतु मी 2 मिनटं झाकून ठेवते आहे. कोळंबी आपली चांगला सुगंध सुटला आहे. कोळंबी छान परतली आहे. त्यामध्ये गरम पाणी टाकते आहे. भिजून ठेवले होते ते घालायचे. अर्धा किलो होती आणि त्यामध्येच तेवढ्याच मापाचे मी तांदूळ घेतलेत. एकास एक असं घेतलंय, जास्त भात भात होणार नाही. आता मी यामध्ये गरम पाणी सोडते आहे आणि भात मग फडफडीत आणि सुटा चांगला होणार आहे. मीठ आता थोडं, अगदी थोडं टाकते आहे, कारण की मॅरिनेट करताना कोळंबीमध्ये मीठ टाकलं होतं. चांगलं स्लो आचेवर ठेवू 7 ते 8 मिनटं ठेवणार आहे, कारण की आपले तांदूळ भिजलेले होते. तिखलं करते आहे. त्याला मी मॅरिनेट करून ठेवलं होतं बांगडे, हळद, लिंबू आणि मीठ. आता ह्याची मी सुरुवात करते आहे. 2 पळी तेल घालते.
तिखलं मी हे विदाऊट पाणी करणार आहे. तेल तापले की मी त्याच्यामध्ये लसूण सोडते, टाकते आहे. फोडणी करायची नाही आहे. लसूण आणि टोमॅटो हे एकत्र शिजवून घ्यायचं आहे. हां, मी इथे घरगुती कोकणी मसाला टाकते आहे, 3 चमच हळद, कारण की चांगले शिजले आहेत, मॅश झाले. त्यामध्ये मी थोडं पाणी टाकते कालवणासाठी. मीठ आलेली आहे आणि आपण त्यामध्ये बांगडे सोडणार आहोत. सुगंधही छान येतोय. ही रेसिपी सगळीकडे प्रसिद्ध आहे, बांगड्याचं तिखलं. तुम्हाला कमी जास्त पाणी घालायचं असेल तर पाणी करू शकता. बाजूला पुलाव छान झालाय, वाफ चांगली कोंडली आहे, छान शिजला आहे. त्याला गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर टाकूया. आहे, त्यालाही गार्निशिंग करूया. आता मी एका बाजूला ठेवते आहे, कुरकुरीत बोंबील फ्राय करायला घेते आहे. मॅरिनेट करून ठेवलं होतं. मी लिंबू लावले आहे. ह्याला तुम्ही कोकम किंवा चिंचेचा कोळ्यानी पण मॅरिनेट करू शकता. इकडे फ्राय करण्यासाठी मी रवा घेतला आहे, थोडं तांदळाचं पीठ, हळद आणि तिखट आणि मीठ परत घेतले आहे. पहिला मी तेल घालते आहे, चांगलं तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये बोंबील चांगले तेल तापले आहे आणि ह्याच्यामध्ये मी रव्यामध्ये चांगले घोळून घेतलेत बोंबील कुरकुरीत होण्यासाठी. बोंबील छान दुसऱ्या बाजूने फिरून घेऊया. चांगले कुरकुरीत झाले.
गलती करते.